आवाज ऐकू येतोय का? आता रिस्पॉन्स असा पाहिजे, त्या सगळ्या कॅमेरेवाल्यांनी असं फिरवायला पाहिजे त्यांचे कॅमेरे, बरोबर आहे? धाराशिव लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले या विधानसभेची आन बान शान पाणीदार आमदार मार्गदर्शक आदरणीय राणा जगजितसिंह पाटील, सर्व उपस्थित पदाधिकारी, नेते मंडळी आणि उपस्थित बंधू भगिनी, तरुण युवक मित्र, मी राजभाऊ आता भुमकर साहेबांनी तुम्हाला एक आव्हान केलं, विनंती केली. विनंती करता करता हळूच मी गमजाकडे बघितलं. लोकसभेच्या प्रचारासाठी घड्याळ चिन्हावर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मतदार मागतोय, कारण या देशात परत एकदा मोदीचं सरकार आणायचंय. आणि तुम्हाला सांगतो, त्या प्रत्येक गर्दीमध्ये मी त्या ठिकाणी मुंबईला होतो, ही ऑफर पहिल्याच दिवशी देवेंद्र भाऊ आणि अजित दादांनी एकनाथ शिंदे साहेबांनी आदरणीय राजाभाऊला दिली होती. पण राजाभाऊने सांगितलं की कदापि नाही, मी आता कमळात आहे आणि कमळाच्या सोबत राहणार आहे. राजाभाऊ, तुमचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि तुमचा खूप खूप अभिनंदन करतो, कारण एका बहिणीच्या पाठीशी खंबीरपणे एक धाराशिवचा जावाई कसा उभा राहतो, तर तो राजाभाऊ राऊत सारखा उभा राहतो. 2 दिवसापूर्वी इथं प्रचार सभा झाली. प्रचार सभा नाही, प्रचाराची बैठक झाली. माझी विनंती आहे, ज्यांना कुणाला ही सभा लाईव्ह बघायची आहे त्या कोपऱ्यापासून सगळी माणसं इथं दाखवा आणि त्या स्टेजच्या बाहेर असलेल्या रस्त्यापर्यंत खिडकीतनं सुद्धा हात करताय करा हो की आम्ही सुद्धा या ठिकाणी आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की जनता कुणाकडे आहे, मतदार कुणाकडे आहे, सर्वसामान्य माणसं कुणाकडे आहेत, तर ती राणादादा आणि राजाभाऊकडे आहेत. त्यामुळं या भगवंताचा आशीर्वाद आपल्या अर्चनाताईच्या पाठीशी आहे, त्यामुळे भगवंत निराश करणार नाही. भगवंत प्रचंड मतानं महायुतीचा उमेदवार अर्चनाताईला निवडून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. बैठकीत भाषण करता करता चर्चा सुरू केली आणि चर्चा करता करता दादाबद्दल 2-3 वाक्य बोलले. शरद पवारांनी ज्याला मॉनिटर करता येत नव्हतं त्याला डायरेक्ट मंत्री केलं. ओम प्रकाश राजे निंबाळकर घराण्यानं सातत्यानं त्यांना साथ दिली आहे, त्याच्यामुळं तुम्हाला माहित नसल 7 किंवा 8 पेक्षाही जास्त खाती राणा जगजितसिंह पाटलाला दिले होते. तुम्ही असं समजू नका काहीतरी कुणाला तरी आणलं आणि उभा केलंय. ओम प्रकाश राजे निंबाळकर, तुम्ही तुमचा इतिहास विसरता, घराणेशाहीचा आरोप तुम्ही आमच्यावर करता. तुम्ही 30 वर्ष तुमचे वडील राणा जगजितसिंह पाटलाचे वडील असलेल्या डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या सोबत राहत होतात. डीसीसी बँकेचं चेअरमन तुम्हाला कुणी केलं होतं? राजभाऊ, डीसीसीचं चेअरमन यांना कुणी केलं? ते ना कारखाना यांना कुणी चालवायला दिला? तेवढंच नाही तर एमएसईबीचा डायरेक्टर यांना केलं. आणि यांनी काय केलं? ही दुसऱ्याला सांगायला की घराणेशाही. मला सांगायला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की जेव्हा डीसीसीचे एक चेअरमन होते यांचे वडील, त्यावेळेस राजा भाऊ एक ट्रॅक्टर होते. त्या ट्रॅक्टर काय चाललंय? तुम्हाला कारखाना दिला, त्यांना कारखाना जेव्हा त्यांच्या ताब्यात आला त्यावेळेस जवळपास 10 लाख टनापेक्षाही जास्त ऊस त्या ठिकाणी गाळप झाला होता. 400 कोटी रुपयापेक्षाही जास्त निधी त्या ठिकाणी उत्पादन अल्कोहोल असेल, भरारी असेल, ती सगळी होती. आणि त्या तेरणा कारखान्याला 400 कोटी रुपयाच्या तेरणा कारखान्याला भंगार केलं. त्याच्यामुळे धाराशिव तालुक्यात आणि जिल्ह्यात तुम्हाला भंगार चोर म्हणतात. मला या निमित्तानं विनंती करायची आहे, आमदार खासदारांनी काय करायला पाहिजे हे आता बापूंनी सांगितलं. माझ्या तरुण मित्राला सांगायचंय, विनंती करायची आहे सगळ्याला की ह्यांनी तेरणा कारखाना भंगार केला आणि मागच्या 5 वर्षात या लोकसभेला काय दिलं, काय निधी दिला? राजभाऊ, 190 कोटीची यादी वाटली जी कामं राजाभाऊने केली. मी या ठिकाणी सभा घेतली होती, 2500 कोटीपेक्षा जास्त निधी राजाभाऊनी बार्शी विधानसभेच्या माध्यमातून, आदरणीय देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून या भागाचा कायापालट करण्यासाठी आणला. त्याच्यातली 4 नावं वाचून दाखवली, मी आणली, मी आणली. मला या खासदाराला विचारायचं, कोविडच्या काळात जेव्हा जनता त्रस्त होती, जनता भयानक अवघड अवस्थेत होती, त्यावेळेस फक्त ऍडमिट व्हायला हे खासदार इथं आले. फक्त ऍडमिट व्हायला कुणाला जेवण दिलं, कुणाला औषध दिलं, कुणाला काय दिलं खासदारांनी कोविडच्या काळात? आणि मागच्या 5 वर्षात काय केलं तर जे कामच केलं नाही. राजाभाऊ, मी 17 दिवस राजाभाऊच्या सोबत मुंबईला होतो. राजाभाऊला हजार हजार फोन रोज येतात, पोलिसाचे येतात, आरोग्य खात्याचे येतात, दवाखान्याचे येतात, नाही नाही तिथले कामासाठी राजाभाऊला फोन येतात. मला वाटतंय राजाभाऊने कधी कुणाला मार्केटिंग करून सांगितलं नाही की मला एखाद्याचा फोन आलता आणि मी दवाखान्यात त्याचं 10,000 रुपयाचं बिल दिलं. सांगितलं का राजाभाऊने कधी असं? सांगा का राजाभाऊला फोन येत नाहीत? का राणादादाला फोन येत नाहीत? का इथं बापूला फोन येत नाहीत? सगळ्याला फोन येतात, परंतु फोनचं भांडवल आम्ही करत नाही. कारण जनतेचे प्रतिनिधी म्हणून, जनतेचे सेवक म्हणून आम्ही काम करतो. त्यामुळं आलेला फोन आम्ही सांगतो आणि आलेला फोनचं आम्ही काम करतो. मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की मेडिकल कॉलेजच्या संदर्भात तरी सांगितलं, राजाभाऊ कसल्याही प्रकारे काम न करता, कसलाही काम न करता मेडिकल कॉलेजचं श्रेय लाटायचं. रस्ता तुम्ही आता मी येताना दादाला सांगितलं, राजाभाऊनी एडीबीच्या माध्यमातून बार्शी ते धाराशिव रस्ता मंजूर केला, परंतु कौडगाव पाटी आली की रस्ता खडाक. धाराशिव जिल्हा आपलं हार्दिक स्वागत करते. दिशा म्हणलं कशामुळे झालं? आता धाराशिवचा खासदार जर तुमच्याकडे आला तर त्याला म्हणा, बाबा आमच्या राजाभाऊनी कौडगाव पाटीपर्यंत रस्ता केला, पुढचा का झाला नाही? त्याला महायुतीचं सरकार यावं लागलं आणि आता काम सुरू झालंय. चला लक्षात घ्या, धाराशिव लोकसभेमध्ये विजय पक्का आहे. पक्का आहे का नाही? पक्का आहे. इकडे जरा आवाज जास्त आला, इकडे जरा कमी आहे. पक्का आहे का? समोर येणार अर्चनाताई, नक्की येणार. राजाभाऊची बांध ताट करणार, राजाभाऊचे हात बळकट करणार. मला हात जोडून दोन्ही हाताच्या मुठी करून सांगा की बार्शी विधानसभेची जनता राजाभाऊच्या पाठीशी आहे. राजाभाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून भाऊ म्हणून राजाभाऊ अर्चनाताईला 4 तारखेचा गुलाल कोण उधळणार? 4 तारखेचा गुलाल कोण उधळणार? महायुती उधळणार, गुलाल आम्हीच उधळणार. ही खूणगाठ या निमित्ताने व्यक्त करतो आणि.